गैरहजर असल्यामुळे बाद.
शिवराज खनसावळे नांदेड लालपट्टी विरुद्ध ऋषिकेश शेळके अहिल्यानगर निळीपट्टी अशी कुस्ती पाहुण्यांच्या शुभहस्ते कुस्तीचा प्रारंभ होतोय.
यांना
दोन हजार तेवीस कोथरूडचं अधिवेशन अखंड महाराष्ट्राने जे पाहिलं त्याचे संपूर्ण नियोजन करणारे मुरलीअण्णा मोहोळ यांचे बंधू इथे उपस्थित झालेले आहेत. त्यांचा अगदी हृदयपूर्वक अहिल्यानगरामध्ये क्रीडानगरीमध्ये स्वागत आहे.
विनायक वास्कर कोल्हापूर लाल कास्टूममध्ये हात वरती करा. राजेंद्र लाख कल्याण निळ्या कास्टूममध्ये आपले ओळखपत्र आणलेत का? त्यानंतर आदित्य पाटील सोलापूर लाल कास्टूममध्ये, ओंकार बवले ठाणे शहर निळ्या कास्टूममध्ये तयार. ईशुदास हरपाल गोंदिया लाल कास्टूममध्ये, सुजित यादव मुंबई उपनगर निळ्या कास्टूममध्ये तयार. विजय सुरोडे नाशिक जिल्हा लाल कास्टूममध्ये तयार. अभिषेक हरका परभणी निळ्या कास्टूममध्ये तयार. विष्णू तात्पुरे लातूर लाल कास्टूममध्ये तयार. आदित्य शहारे भंडारा निळ्या कास्टूममध्ये तयार.
चालू कुस्तीनंतर धुलाजी उरळ अहिल्यानगर लालपट्टी विरुद्ध राजकुमार कटवे ठाणे शहर निळेपट्टी. चालू कुस्तीनंतर लगेच पलवान आपण तयार व्हायचं आहे.
Kailas Digole Buldhana red costume. Second bout Vinayak Chavan Yavatmal blue costume.
Hello hello पैलवान गट पुकारला की तयारी करून ताबडतोब यायचं सगळ्यांनी. माती आखाडा नंबर एक, माती आखाडा क्रमांक दोन, मॅट क्रमांक एक आणि मॅट क्रमांक दोन नोंद घ्या सगळ्या पैलवानांनी. निवेदकांनी गट पुकारला की आपल्याला माहिती आहे आपला गट कुठला आहे, आपण कुठल्या गटात लढतोय ते, याची नोंद घ्या, तयारी करा आणि लवकर या.
सर्व एकसष्ट किलो पहलवानची कुस्त्या होणार आहे या
सर्व एकसष्ट किलो वजन गट माती विभागातील पैलवान दुसऱ्या फेरीला यानंतर या चालू कुस्तीनंतर सुरुवात होते.
दुसरी फेरी.
संकेत माने पिंपरी चिंचवड लाल पट्टीमध्ये तयार राहायचंय आणि प्रमोद पाटील मुंबई शहर निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचंय.
दोघांना पहिला पुकार.
दोघांनाही पहिला पुकार.
संकेत माने.
आदित्य पाटील सोलापूर लाल कास्टूममध्ये तयार.
एकोणऐंशी किलो वजन माती विभाग माती आखाडा क्रमांक दोन वरती कुस्तीची सुरुवात झालेली आहे.
ओंकार बवले ठाणे शहर निळ्या कास्टूममध्ये.
काय नाव कुठला रेड पाच का?
बसून घ्या सगळे, बसून घ्या. हलगीवाले बसा बसा बसा.
संपलेल्या कुस्तीमध्ये स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टी विजयी.
रमेश इंगवले कोल्हापूर हे पैलवान विजय.
संकेत माने पिंपरी चिंचवड लाल पट्टी आणि प्रमोद पाटील मुंबई शहर निळी पट्टी. चला ताबडतोब मात्या क्रमांक वरती.
Kailas Digole Buldhana red costume first call. Vinayak Chavan Yavatmal blue costume first call.
Umesh,
डाव प्रतिडाव, डावाची उधळण चालू आहे माथ्या कड्यावरती.
संकेत माने दुसरा पुकार.
उमेश, ही कुस्ती पाहुणे द्या कुस्तींना.
Kailas Digole Buldhana.
या कुस्तीसाठी मी निमंत्रित करतो शिरूर केसरी बालाजी गव्हाणे, तुषार गव्हाणे, वैभव गव्हाणे आणि सोनबा गव्हाणे आणि त्यांना घेऊन जातील पैलवान प्रवीण दादा
Kailas Digole दुसरा पुकार.
घवाने बंधू.
बुलढाणा संघ व्यवस्थापक.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आदरणीय देवा शेळके यांना मी विनंती करतो आपण पाहुण्यांना घेऊन जायचं.
संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान ऋषिकेश शेळके अहिल्यानगर निळेपट्टी विजय झालेला आहे. धुलाजी उरकर अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये या विरुद्ध राज.